नमस्कार बंधू भगिनींनो, आपण मागील व्हिडिओमध्ये 5 मिनिटात स्टॉक कसा शोधावा याविषयी स्टॉक स्क्रीनर बनवले होते. त्यातून तुम्हाला समजले असेल की स्टॉक हा स्ट्रॉंग बाय 15 मिनिट, 1 तास, वन डे, वन वीकवर असेल तर असे स्टॉक आपण इंट्राडेसाठी घेऊ शकतो. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघा. त्यानंतर त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये स्टॉकमध्ये एंट्री आणि एक्झिट कसे करावे, कुठे एंट्री आणि कुठे एक्झिट व्हावे याचा व्हिडिओ बनवला होता. VWAPचा बेसिक ते ॲडव्हान्स उपयोग करून एंट्री एक्झिट सांगितली होती. VWAPचा ॲडव्हान्स उपयोग 4 पद्धतीने करतात. त्यातील एक पद्धत मागील व्हिडिओमध्ये घेतली होती. आज आपण VWAPचा ॲडव्हान्स उपयोगाच्या पुढील पद्धती पाहणार आहोत. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ अगोदर बघा, नंतरच हा चालू व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या कोणत्याही शंका राहणार नाही. तर आज आपण VWAPची ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी बघणार आहोत. तर तुमच्यासमोर HDFC bank या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर. 5 मिनिट टाईम फ्रेम आहे. या 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये बघा, या ठिकाणी मी VWAP लावलेला, ही जी काळी रेषा दिसत आहे, ही काळी जी रेषा आहे ही VWAPची रेषा आहे. आणि त्यानंतर मी MACD हे इंडिकेटर लावलेले आहे. तर ॲडव्हान्स स्ट्रॅटेजीमध्ये VWAP बरोबर MACDचा सुद्धा उपयोग करता येतो. तर या ठिकाणी आपल्याला MACDकडनं म्हणजे डबल कन्फर्मेशन होतं. VWAP तर आपल्याला कन्फर्मेशन देतो की तुम्ही या ठिकाणी बाय करा, पण डबल कन्फर्मेशन हवे असेल तर तुम्हाला MACD लावून डबल कन्फर्मेशन होऊ शकते आणि त्यामुळे तुम्हाला एंट्री घेणे सोपे जाऊ शकते. तर या ठिकाणी बघा, जवळजवळ 24-30 जुलैची गोष्ट आहे. या 30 जुलैला या ठिकाणी बघा, ही जी VWAP आहे, VWAPच्या वर या कॅन्डल खालीवर खालीवर करत आहे, म्हणजे या ठिकाणी VWAPचा सपोर्ट घेत आहेत. VWAPचा सपोर्ट घेऊन हा स्टॉक वरती गेलेला आहे. बघा, VWAPचा सपोर्ट घेऊन हा स्टॉक वरती गेलेला आहे आणि त्यानंतर या स्टॉकने खूप मोठा टार्गेट दिलेला आहे. तर तुमची एंट्री या ठिकाणी कुठे होऊ शकते मग? तर तुमची एंट्री ही जी लाईन आहे, VWAPची जी लाईन आहे, या लाईनीवर या ज्या कॅन्डल आहेत या सपोर्ट घेत आहेत. हा सपोर्ट घेतल्यानंतर या ठिकाणी तुमची आली एंट्री होऊ शकते आणि एंट्री होऊन या ठिकाणी मग तुम्हाला मिळणारा टार्गेट पण मोठा मिळू शकतो. एंट्री घेताना VWAPच्या वर कॅन्डल हवी, म्हणजे VWAP strong candle नाही, म्हणजे ज्या कॅन्डलमध्ये जास्तीत जास्त वॉल्यूम आहे अशा कॅन्डलने VWAP cross झाला पाहिजे. पुढच्या एक कॅन्डल त्यानंतर रिटेस्ट करण्यासाठी VWAPला रिटेस्ट करण्यासाठी यायला पाहिजे आणि रिटेस्ट करून वर गेल्यानंतर मग तुमची एंट्री होऊ शकते. तर या ठिकाणी बघा, या ज्या कॅन्डल आहेत या तर VWAPच्या वरतीच आहे. या ठिकाणी त्या सपोर्ट घेताच आहे, इथून ह्या वरती गेलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा, MACDमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सिग्नल मिळत आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला सिग्नल मिळत आहे, कारण ग्रीन जी ब्ल्यू जी लाईन आहे ती वरती आहे आणि रेड लाईन खाली आहे. तर ब्ल्यू लाईन वरती असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सिग्नल मिळालेला आहे की तुम्ही या ठिकाणी बाय करू शकता. बघा, या ठिकाणी सिग्नल मिळालेला आहे, या ठिकाणी तुम्हाला सिग्नल मिळालेला आहे, या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. आणि ज्यावेळेस हा जो ब्लू लाईन जी आहे ती ब्लू लाईन खाली येईल आणि रेड लाईन वरती जाईल, त्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता, म्हणजे त्यातून तुम्ही एक्झिट होऊ शकता. तर अशा पद्धतीने या VWAP बरोबर MACDचा उपयोग करून तुम्ही या कोणत्याही स्टॉकमध्ये, इंट्राडे स्टॉकमध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकता. त्यानंतर अजून पण या ठिकाणी उदाहरणं दिलेली आहेत. बघा, या ठिकाणी उदाहरण बघा, कालचं उदाहरण आहे, कालचं उदाहरण बघा. या ठिकाणी बघा, VWAPच्या वरतीचं कॅन्डल आहे, या ठिकाणी VWAPच्या वरतीचं कॅन्डल आहे, त्यामुळे एंट्री या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे आदल्या दिवशी VWAPच्या वरतीच कॅन्डल होती आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग या ठिकाणी एक हॅमर कॅन्डल तयार झालेली आहे आणि VWAPच्या वरती मग या स्टॉकने रॅली दिलेली आहे. आणि ही रॅली देताना खाली MACD पण बघा, या MACDमध्ये सुद्धा तुम्हाला बाय सिग्नल मिळालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही VWAPचा उपयोग करताना VWAP बरोबर MACD सुद्धा बघू शकता आणि MACD बघून MACDमध्ये सुद्धा बाय सिग्नल मिळाले आहे का ते बघून तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकता. तर VWAP बरोबर MACDचं डबल कन्फर्मेशन तुम्हाला मिळेल आणि कन्फर्मेशन मिळाल्यानंतर तुम्हाला तुमची जी रिस्क आहे ती रिस्क कमी होईल. तर अशा पद्धतीने VWAPचा कसा उपयोग करायचा हे मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे आणि या VWAP बरोबर MACDचा सुद्धा उपयोग तुम्ही करू शकता. या ठिकाणी पण बघा, या ठिकाणी VWAPला रेड कॅन्डल क्रॉस करून खाली आलेली आहे, पुन्हा ग्रीन कॅन्डल, पुन्हा रेड कॅन्डल खाली आलेले आहेत VWAPला आणि पुन्हा एक रेड कॅन्डल VWAPला क्रॉस करून खाली आलेली आहे आणि पुन्हा VWAPला रिटेस्ट करण्यासाठी कॅन्डलवरती गेली आणि तिथून मग या VWAPपासून या कॅन्डल म्हणजे खाली आलेल्या आहेत, म्हणजे डाऊन ट्रेंड या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि त्याच वेळेस या ठिकाणी बघा MACD बघा, MACDमध्ये सुद्धा रेड लाईन वरती आहे आणि जी ब्लू लाईन आहे ती ब्लू लाईन खाली आहे. तर MACDने पण सिग्नल दिलेला आहे आणि VWAPने पण सिग्नल दिलेला आहे. तर अशा पद्धतीने VWAP बरोबर तुम्ही या MACDचा उपयोग करून तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकता. या ठिकाणी पण बघा, या ठिकाणी तर गॅप अप ओपन झालेलं आहे, मार्केट गॅप अप ओपन झालेलं आहे आणि VWAPच्या वर कॅन्डल आलेली आहे आणि दुसरी कॅन्डल VWAPला रिटेस्ट करण्यासाठी आलेली आहे आणि त्याच्यानंतर तिसरी चौथी कॅन्डल वरती गेलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी तुमची एंट्री होऊ शकते. आणि खाली MACDने पण तुम्हाला बाय सिग्नल दिलेला आहे, MACDने पण बाय सिग्नल दिलेला आहे आणि मिळणारा टार्गेट पण खूप मोठा यामध्ये मिळालेला आहे. या ठिकाणी ब्लू लाईन रेड लाईनला क्रॉस करून खाली आलेली आहे आणि या ठिकाणी तुमची आली एक्झिट होऊ शकते. या ठिकाणी तुम्ही एक्झिट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही MACD आणि VWAPचा उपयोग करून कोणत्याही स्टॉकमध्ये इंट्राडेसाठी तुम्ही एंट्री घेऊ शकता आणि एक्झिट पण होऊ शकतात. असे अनेक उदाहरणं या ठिकाणी तुम्हाला दिसतील की VWAP बरोबर MACDसुद्धा बायचं सिग्नल देते आणि अशा वेळेस मग आपण त्याच्यामध्ये एंट्री करू शकतो. तर आज 2-3 उदाहरणं मी तुम्हाला दिलेली आहे. VWAP आणि MACDची उदाहरणं दिलेली आहे. VWAPचा उपयोग का करायचा आहे, कारण की तो व्हॉल्यूम त्याच्यामध्ये व्हॉल्यूमचा ॲव्हरेज असतो आणि व्हॉल्यूमवरच कोणताही स्टॉक चालू असतो. जर स्टॉकमध्ये व्हॉल्यूम असेल तर फार मोठी ग्रीन कॅन्डल या VWAPला क्रॉस करून वर जाते, पुढची कॅन्डल रिटेस्ट करते आणि त्यानंतर पुढच्या कॅन्डल VWAPच्या वरतीच ट्रेड घेतात. अशा वेळेस ट्रेंड हा बुलिश असतो आणि त्यानंतर मग तुम्ही त्याच्यात एंट्री घ्यावी की नाही, घ्यावी की नाही, आणि ती रॅली निघून जाते आणि तुमची एंट्री राहून जाते. मग तुम्ही त्यासाठी मग हा MACD बघायचा. MACDमध्ये पण बाय सिग्नल मिळालेला आहे का? MACDमध्ये बाय सिग्नल मिळालं तर बिंदास राहा आणि त्याच्यामध्ये एंट्री तुम्ही घेऊ शकता आणि टार्गेट पण तुम्हाला मिळू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही VWAP आणि MACDचा उपयोग करून कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकता आणि एक्झिट होऊ शकता. इंट्राडेसाठी हे आहे. अशा प्रकारे तुम्ही VWAP बरोबर MACDचा उपयोग करून कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकता आणि एक्झिट होऊ शकतात. तुम्हाला एंट्री आणि एक्झिट या दोघं इंडिकेटरमुळे तुम्हाला कळलं असेल. तर या VWAP बरोबर MACD लावून तुम्ही जवळजवळ 15 दिवस तरी किंवा एक महिना तुम्ही सराव करा. जोपर्यंत सराव होत नाही तोपर्यंत तुम्ही एंट्री आणि एक्झिट असं काही करू नका, कारण की तुमचा सराव नसल्यामुळे तुमचा लॉस मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि तो लॉस टाळण्यासाठी सराव महत्त्वाचा आहे की MACDचं वर्क कशी करते आहे आणि VWAP कसा वर्क करत आहे, या VWAPबरोबर MACD work करते आहे किंवा नाही, दोघंही वर्क करत असेल तर कोणत्या ठिकाणी वर्क करते वगैरे हे सगळं तुम्ही निरीक्षण करा 15 दिवस महिनाभर आणि त्यानंतरच मग तुम्ही प्रत्यक्षात तुम्ही कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री आणि घेऊ शकता आणि एक्झिट होऊ शकता. हा व्हिडिओ जो बनवला आहे हा व्हिडिओ मी एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि VWAPच्या ॲडव्हान्स स्ट्रॅटेजीमध्ये दोन स्ट्रॅटेजी मी सांगितलेल्या आहेत. आता एकच स्ट्रॅटेजी बाकी आहे, ती एक स्ट्रॅटेजी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.